पाना पानात, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. पाना पानात, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. आली चालत तुझ्या मी दारी, भगव निशाण शिखरावरी. आली चालत तुझ्या मी दारी, भगव निशाण शिखरावरी. पाना पानात, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग.